युवराज आदित्य राजे विजयसिंह राजे पटवर्धन यांच्या हस्ते गणपती मंदिरामध्ये गुढी उभा करण्यात आले. त्याचबरोबर गुढीचे पूजन करून सांगलीकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आले. तसेच सांगलीकरांच्यासाठी एक सुखद बातमी म्हणजे सांगली गणपती पंचायतन संस्थानामध्ये हत्ती पाळण्याची प्रथा आहे. हत्ती आणण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं यावेळी युवराज आदित्य राजे पटवर्धन यांनी सांगितलंय.
सगळ्या सांगलीकरांना माझ्याकडनं आणि आपले लाडके राजेसाहेबांकडनं नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्याकडे एक गणरायाकडे एक अपेक्षा आहे की हा वर्ष मागच्या वर्षासारखा हा वर्ष पण खूप सुखात जावा आणि दरवेळेस सारखं पण हत्ती पाळायचा एक प्रथा आहे, तसंच पुढे असं चालावा तशी आम्ही प्रोसेस केली आहे.